सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. इन्स्टिट्यूटचे वैशिष्ट्य: सुसज्ज हवेशीर वर्गखोल्या, अद्ययावत प्रयोगशाळा, प्रशिक्षित आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, जास्तीत जास्त प्रात्यक्षिकांवर भर, ऑन the job training, प्रवेशासाठी शिक्षणाची वयाची अट नाही, फायनान्शियल ट्रेनिंग, संगणकाचं ज्ञान. सहा महिने कालावधीचे courses plumber, electrician, refrigeration and air conditioning आणि वेल्डर अँड फॅब्रिकेशन, तसेच दोन महिने कालावधीचे courses computer hardware and network maintenance, mobile repairing, C C T V installation and maintenance आणि solar system installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
ज्या कामासाठी आम्हाला शासन आम्हाला जो पगार देतो त्या विद्यार्थ्यांसाठी आम्हाला ज्ञानदानाचं काम करायला द्या, अशी आज आग्रही मागणी करतोय की एक तुम्ही प्रायोगिक तत्वावर जिल्हा परिषदेचा एक टाइम बॉन्ड ठरवा किंवा एक प्रायोगिक तत्वावर जिल्हा परिषदेने ठरवायचं किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एक प्रयोग म्हणून या ठिकाणी फक्त ऑनलाईनची जी कामं असतील, प्रशासकीय कामं असतील ती महिन्यातून एकच दिवस सगळे शिक्षक करतील, त्या दिवशी करतील आणि बाकीचे जे काम शालेय कामकाजचे दिवस असतील, वीस असतील, बावीस असतील, त्या दिवशी शिक्षक हा विद्यार्थ्यांच्या समोर राहील, विद्यार्थ्यांना सर्वांगीण शिक्षण देण्याचं काम करेल. परंतु हे प्रशासन कधीही त्याकडे डोळेझाक करते, कामं पण नाहीत आणि विद्यार्थ्यांचं पण या ठिकाणी नुकसान या ठिकाणी हे प्रशासन हे प्रशासन जबाबदार आहे. या सगळ्या गोष्टीला आमचा आरोप आहे की हे प्रशासन जबाबदार आहे. प्रशासन विद्यार्थ्यांच्या हिताकडे लक्ष देत नाही. गोरगरिबांची मुलं या ठिकाणी शाळेमध्ये येतात, याचं प्रशासनाला काही देणं घेणं नाही. त्यामुळे आजही आमची प्रशासनाकडे मागणी आहे की आपण या ठिकाणी आमच्या विनंतीचा मान, या ठिकाणी आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचा तुम्ही सा-, साकल्याने विचार करा. विचार आम्ही ज्या या मागण्या आहेत त्या रास्त मागण्या आम्ही आपल्या समोर ठेवलेल्या आहेत आणि ज्या प्रशासनाकडून वर्षानुवर्ष ढिलेपणाने या ठिकाणी होत ढिलेपणा होत आहे, प्रश्न चर्चा करून कधीही सुटत नाही. म्हणून आज शिक्षक भारतीला या ठिकाणी रस्त्यावर उतरायची पाळी आली. पाच सहा वेळा त्यांची भेट घेतली. गेले दोन वर्ष आम्ही त्यांच्याकडे प्रश्न मांडत आहोत, प्रश्नासंदर्भात चर्चा करत आहोत, प्रश्न उत्तर काय, कार्यवाही सुरू आहे.
आपण वरिष्ठ वेतन श्रेणीचे प्रस्ताव गेल्या वर्षी पाठवले, दीड वर्ष झाली, अजूनही शिव शिवसाहेबांची त्याच्यावर सही झालेली नाही. म्हणजे एवढा भोंगळ कारभार या प्रशासनाचा प्रशासनाचा सुरू आहे. शालार्थ I D आता असं या ठिकाणी समांतर आरक्षणाचे चाळीस शिक्षक या ठिकाणी त्यांचं सम समुपदेशन झालेलं आहे, त्यांचं त्यांना शाळा दिलेली आहे, परंतु आचारसंहिता संपल्यानंतर तुम्हाला नियुक्ती शाळेचे नियुक्तीचे आदेश देऊ, परंतु आता आचारसंहिता संपून पंधरा दिवस झाले तरी त्या त्या शिक्षकांना या ठिकाणी आदेश अजूनही दिले नाही. ही मागणी आम्ही आज त्या ठिकाणी केली. म्हणजे चाळीस शिक्षक म्हणजे चाळीस शाळेवर जर शिक्षक गेले तर चाळीस त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक गुणदानाचं काम ते शाळेमध्ये गेल्यानंतर करतील. आज जवळजवळ पंधरा सोळा टक्के आजही सांगतात की आमच्याकडे जागा रिक्त आहे. आंतरजिल्हा बदली बदली होऊन जे शिक्षक, आमची पहिली मागणी या ठिकाणी आम्ही ठेवली की एकशे सत्तेचाळीस शिक्षक आज आंतरजिल्हा बदली होऊन या जिल्ह्यामध्ये कार्यमुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. वारंवार सांगतायत की पहिली भरती झाल्यानंतर आम्ही त्या शिक्षकांना कार्यमुक्त करू. आता दुसरी भरती दोनशे सहाची दुसरी भरती आता या ठिकाणी व्हायला आली आलेली आहे. त्या भरतीमध्ये आपण तुम्ही कार्यमुक्त करा त्या शिक्षकांना, त्यांना त्यांच्या स्वजिल्ह्यामध्ये जाऊ दे. बरेच वर्ष या ठिकाणी त्यांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्ञानदानाचं काम, गुणवत्ता राखण्याचं काम, सिंधुदुर्ग जिल्ह्याची गुणवत्ता राखण्याचं काम त्यांनी या ठिकाणी प्रामाणिकपणे केलेलं आहे. त्या विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे घडवण्याचं या ठिकाणी काम केलेलं असताना आज जर त्यांना स्वजिल्ह्यामध्ये जाण्याची जर त्यांच्या त्यांची जर शासनाच्या माध्यमातून सोय झाली असेल तर आपण त्याच्यामध्ये अडकाटी का करता? त्यामुळे आज आमच्या या आंदोलनाच्या वतीने मागणी आहे की त्यांना तात्काळ कोणत्याही प्रकारची वीस तारीखपर्यंत त्यांची कागदपत्र पडताळून या ठिकाणी त्यांना कार्य त्यानंतर त्यांना कार्यमुक्त करणं करावं अशा पद्धतीचे प्रशासनाचं धोरण सुरू आहे. परंतु आज आंदोलनाच्या निमित्तानं आज प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की या ठिकाणी आजच्या दोन दिवसामध्ये त्यांची कार्य कागदपत्राची पडताळणी करून चार दिवसामध्ये त्यांची कार्यमुक्ती या ठिकाणी झाली पाहिजे. कारण दोनशे सहा शिक्षक या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि या यांना कार्यमुक्ती झाल्यानंतर जी एकवीस मेला जी तुम्ही या ठिकाणी जिल्हांतर्गत बदलीची प्रक्रिया राबवलेली आहे, जवळजवळ एकशे सव्वीस जिल्हांतर जिल्हांतर्गत बदल्या या ठिकाणी झालेल्या आहेत. या बदल्या या ठिकाणी शासनानं या ज्या भरतीच्या पूर्वी करायचं असं शासन निर्देश असताना ज्या बदल्या केलेल्या आहेत त्या बदल्याचे आदेश त्यांनी ताबडतोब निर्गमित करावेत आणि ज्या ठिकाणी या ज्या बदली इच्छुक जे शिक्षक आहेत ते राहिलेले इच्छुक आहेत, कारण ज्या शिक्षकांवर अन्याय झालेला आहे अनेक वर्ष ते विस्थापित होऊन काही काही शिक्षक या ठिकाणी अवघड क्षेत्रामध्ये गेले आहेत. आमची मागणी सातत्याने आम्ही मागणी करत होतो की जे रँडम राऊंडमध्ये आहेत, विस्थापित आहेत, जे गैरसोयीमध्ये आहेत, अनफिट फॉर लेडीजवर ज्या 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 लेडीज आमच्या महिला भगिनी ज्या अनफिट फॉर शाळेमध्ये काम करत आहेत, ज्या ठिकाणी ज्या शाळा महिलांसाठी काम करण्यासाठी योग्य नाहीत अशा शाळांमध्ये ज्या महिलांचे अर्ज या ठिकाणी विकल्प आलेले आहेत ते विकल्पाचा आपण विचार करावा आणि जिल्हा आंतरजिल्हा बदली होऊन जाणाऱ्या एकशे सत्तेचाळीस शिक्षकांना कार्यमुक्त करून तो बदलीचा टप्पा या ठिकाणी राबवावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.